तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पवार पक्षात प्रवेश केला आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेबांनी इथंच उमेदवारी माझी जाहीर केली, त्याबद्दल साहेबांचे आभारही मानतो आणि अत्यानंद होतोय की जयंत पाटील साहेबांनी आणि शरद पवार साहेबांनी ह्या मतदारसंघातली जनभावना काय आहे ही ओळखून मला उमेदवारी बहाल केली, त्याबद्दल मी दोघांचेही या ठिकाणी आभार मानतो.
निर्णय घेण्याचे काय प्रमुख कारण आहेत, दोन तीन महत्वाचे?
निर्णय घेण्यामागचे प्रमुख कारण म्हणजे आज जे शेतकऱ्यांचे हाल चाललेले आहेत, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. दूध दर असेल, कांद्याचे शेतकरी असतील, केळीचे शेतकरी असतील, या भागातले डाळिंबाचे आहेत, द्राक्षाचे आहेत, ऊसाचे आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला प्रचंड प्रमाणावर खताच्या किमती असतील, शेतीमालाच्या दराच्या बाबतीत असेल, प्रचंड नाराज आहे.
भैया, माढा लोकसभा मतदारसंघ असेल किंवा आपल्या कुटुंबानं 40 वर्ष जिल्ह्याचा विकास केलेला आहे, आता काय आव्हानं तुमच्या समोर असणार आहेत?
सगळ्यात मोठं आव्हान माझ्यासमोर असणार आहे सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातलं पाण्याचा जो प्रश्न आहे, सगळ्यात मोठं आव्हान आहे. दुसरं आव्हान आहे या भागामध्ये प्रचंड प्रमाणावर सुशिक्षित मुलं आहेत, त्यांना हाताला काम देणं, या दृष्टिकोनातून केंद्र शासनाकडून ज्या ज्या योजना आलेल्या आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवता येतील, हे महत्त्वाचं काम आहे. त्यातनं रोजगार निर्मिती होईल.
आपली नाराजी पक्षावर आहे की उमेदवारावरती आहे म्हणून आपण पक्ष सोडला?
भैया, सोलापूर जिल्ह्यामध्ये
आमची नाराजी ही सुरुवातीपासून उमेदवारावर, उमेदवाराच्या वागण्यावर, उमेदवारांनी दिलेल्या त्रासावर होती. त्रास आम्हाला नाही, जे गावोगावी कार्यकर्ते त्यांच्यासाठी रात्रंदिवस पळाले. नुसतं माळशिरस तालुक्यापुरतं मी बोलत नाही, अख्ख्या मतदारसंघात मी फिरलोय संघटन सरचिटणीस म्हणून, बोलत होती लोक प्रत्येक वेळेस. कार्यकर्त्यांचा सन्मान पक्षाचा मी आता नाही, जे जुने कार्यकर्ते, माझ्या आधीचे कार्यकर्ते, पक्षाचे फाउंडर कार्यकर्ते, त्यांना सुद्धा किंमत दिली नाही, त्यांची नाराजी. कार्यकर्त्यांनाच भेटत नव्हते तर जनतेला कधी भेटले? या सगळ्या गोष्टीमुळे
लोकभावनेतनं निर्णय तुम्ही घेतलेला जरी असला तरी लोकभावना भाजपला कळाली नाही का?
5 आमदार होते, त्यांनी कळूच दिले नाही.
भैया, सोलापूर जिल्ह्यामध्ये पवार आणि मोहितेंचं एक राजकीय समीकरण पुन्हा एकदा जुळताना दिसतंय.
मगाशी बोलताना असं म्हणाला,
परत एकदा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होईल.
ती जबाबदारी साहेबांनी आमच्या सगळ्यांवर टाकलेली आहे. जी साहेबांबरोबर आता टीम आहे या सोलापूर जिल्ह्यात, आम्ही सगळे जण अहोरात्र प्रयत्न करू की जो बालेकिल्ला होता एकेकाळी, म्हणजे पुणे जिल्ह्यापेक्षा जास्त आमदार या जिल्ह्यातून निवडून यायचे, त्यासाठी सगळेजण मिळून रात्रंदिवस प्रयत्न करू.
पण धैर्यशील मोहिते यांची नाराजी भाजपला परवडणार नाही असं भाजपमधल्याच एका मंत्र्यांनी उघडपणे जाहीर केली होती त्यांची भावना.
विकासाचा बॅकलॉग.
तरी सुद्धा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत हा मेसेज गेला नव्हता.
तिथनं पुढची प्रक्रिया मला माहीत नाही, त्यांचा आणि माझा संवाद परत कधी झाला नाही.
आज उत्तम जानकरांना बोलवलंय विमानाने. तीच गोष्ट तुमच्या बाबतीत करू शकले असते किंवा नाराजी दूर करू शकले असते, विचारलं असतं, असं काही झालं नाही का?
बिलकुल काय झालं नाही.
आपण बोलताना आता म्हणालात की माळशिरसचे जे आमदार आहेत त्यांनी 70 वर्षात काही विकास झाला नाही, तेवढा मी 2.5 वर्षात केला.
सोलापूर जिल्ह्यातला
असं एवढं बळ कुठून आलं त्यांना बोलण्यात?
भाऊ हात हात.
जी विकास कामं आणली त्या विकास कामाच्या रकमेतून आला असेल
आता तुम्ही 11 तारखेला राजीनामा दिला, आज 14 तारीख आहे, 3 दिवस उलटून गेले, बावनकुळेंपर्यंत तुमचा राजीनामा पोहोचलाच असेल, पण भाजपमधल्या एकाही नेत्यांनी तुम्हाला फोन करणं, मेसेज करणं किंवा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता?
कोणी नाही.
सोलापूर जिल्ह्याचा बॅकलॉग जो 2014 पासून पेंडिंग आहे, 10 वर्ष झालं, तो भरून काढ निघेल राष्ट्रवादीत गेला तुम्ही.
मी आता ॲडव्हान्समध्ये सगळ्या गोष्टी कशा सांगू, ज्यावेळेस सुरू होईल ज्या त्या गोष्टी त्या त्यावेळेस त्या त्या गोष्टींवर बोलताय. फक्त एवढं सांगेन, तुम्ही अनेक जण मला प्रश्न गेले 2-3 दिवस विचारताय की पवारसाहेबांवर नाराज होऊन आम्ही राष्ट्रवादीत नाराज होऊन इकडं आलो, भारतीय जनता पार्टीत आलो, पुन्हा मागं गेलो. त्याचं मी एकच उदाहरण देईन, आमच्या आजोबा पूर्वीपासून एक उदाहरण द्यायचे की सगळी जग किंवा दुनिया ही उगवत्या सूर्याला नमस्कार करते. आमच्या आजोबांनी शिकवले उगवत्याबरोबर मावळत्याला पण करायचे. शरद पवारांनी उगवत्या सूर्याने त्याचं दिवसभराचं कार्य पूर्ण केलेलं आहे. तो मावळतोय म्हणून दुसऱ्या दिवशी आपण सूर्य पाहतो. हीच प्रतिक्रिया माझी पवारसाहेबांच्या बाबतीत.
मावळणाराच उगवत असतो.
बीडचं
मावळत्याचंही तेवढंच महत्व आहे आणि उगवत्याचंही तेवढंच महत्व आहे. आणि पवारसाहेबांनी मोठं कार्य पूर्ण केलेलं आहे या राज्यासाठी, त्यामुळं त्यांच्या मावळतीच्या काळामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यांची साथ सोडावी असं आम्हाला वाटत नाही.
भाऊ हात.
पार्सल परत पाठवायचं असं तुम्ही भाषणामध्ये म्हणालात की बीडचं पार्सल परत पाठवतो.
भाऊ हात यायला लागला.
आत्ताचे आपले आमदार सोलापूरचे उमेदवार आहेत, तिकडची कशी यंत्रणा?
तुम्ही वागणं बघितलं असेल, कार्यकर्ता हा रात्रंदिवस तुमच्यासाठी पळतो, तो काय चार पैशासाठी नाही, विचारधारेला जोडलेला असतो प्रत्येकाच्या. तुम्ही जर आमच्या तालुक्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला स्टेजवरून म्हणताय, दम देऊन बोलताय बरोबर स्टेजवरून, तुला एवढा निधी दिलाय, काम करणार का तू? भाषा असते सर्वसामान्य टाकला. तो त्याचं घरदार सोडून पळतो रात्रंदिवस. हा आमदार झाला पाहिजे, आपली ZP बसली पाहिजे, आपली पंचायत समिती बसली पाहिजे, आपला खासदार झाला पाहिजे, आमदार झाला पाहिजे. 2.5 वर्षातल्या विकास निधीवर एवढी गुरमी बरोबर नाही आहे. आणि माळशिरस तालुक्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, जनता असेल, त्यांच्या बाबतीत जर असं गुरमीनं बोललं जात असेल, या तालुक्याने एका रात्रीत आमदार केले त्यांना. काही कधी कोणी माणसाने बघितलं सुद्धा नव्हतं, जसं जसं प्रचाराला येत होते तेव्हा पाहिले त्यांना. जर या भाषेत ते बोलत असतील कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आमच्या, तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही का खपवून घ्यायचं? आमच्या शब्दाखातर ते कार्यकर्ते पळालेले होते, जीवाचं रान केलं होतं आणि त्यांना निवडून आणलं होतं.
तेच उमेदवार म्हणतायत की आम्ही 3 लाखाच्या मताधिक्याने विजय होऊ. मग हा विश्वास आहे का अतिविश्वास आहे?
शुभेच्छा. जून महिन्याला आपल्याला 4 तारखेला कळेलच.
विद्यमान खासदारांना पाणीदार आमदार म्हणून उपाधी दिली जाते, कितपत तथ्य आहे त्यात आणि काय आणलं नेमकं त्यांनी पाण्याच्या योजना त्यातून?
शोधतोय आम्ही.
देवेंद्र फडणवीस यांना तुमच्या भावना समजल्या नाहीत का पोचू दिल्या नाहीत, नक्की काय झालं? कारण एकदा तुम्ही म्हणला होता की त्यांनी आमचं पालकत्व घेतलेलं आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
साहेबांबरोबर माझं बोलणं नाही झालं, परंतु साहेबांनी भरपूर केलेलं आहे माळशिरस तालुक्यासाठी. रणजितदादांच्या माध्यमातून खूप सहकार्य केलेलं आहे आणि ते आम्ही विसरू शकत नाही.
पण मग दादा, हे 5 जण तुम्ही म्हणता की 5 जणांनी निरोपच पोहोचवला नाही पुढपर्यंत, या 5 जणांना असा काय तुमचा त्रास आहे की त्यांनी निरोपच न पोहोचवला असा?
शोधायला लागेल आता, त्यांनाच विचारायला लागेल. मी कसं सांगू आमचा काय त्रास आहे? आम्ही शांत माणसं आहे.
या निवडणुकीकडे कसं बघता आपण, कितपत आव्हान वाटतं आपल्याला या सगळ्या?
इलेक्शन कसंही असू द्या, इलेक्शन म्हणूनच लढायला लागेल मला. अति हवेत पण मी जाऊन चालणार नाही, अति आत्मविश्वासाने पण जाऊन चालणार नाही. आम्ही लढणार, आमचे कार्यकर्ते असतील, मनापासून लढणार.
मोहिते पाटलांचा सोलापूरला काय फायदा होईल, कशा पद्धतीने तिथं?
पवार साहेबांनी उत्तर दिले याच्यावर, जयंत पाटील साहेबांनी उत्तर दिले. मी एवढा मोठा व्यक्ती नाही की अख्ख्या राज्याबद्दल सांगणार.
रणजित दादा आपल्यासोबत असणार आहेत निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात.
बाळदादांनी सांगितले या विषयावर की 8 तारखेपर्यंत ते स्वतंत्र राहतील, घरगुती विषयात सुद्धा त्यांनी यायचं नाही किंवा राजकीय विषयात सुद्धा यायचं नाही. आमचा निर्णय घेतो. 8 तारखेनंतर पुन्हा मतदान झाले की त्यांनी घर वापसी करावी.
Thank you.